व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीने सावंतवाडी येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून पत्रकारितेचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ पत्रकार आणि संघटनेचे जिल्हा सल्लागार सीताराम गावडे यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव करत पत्रकारितेची मूल्य जपण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी जिल्हा सल्लागार सीताराम गावडे, जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील, जिल्हा सचिव शैलेश मयेकर, जिल्हा कार्याध्यक्ष आनंद धोंड, सहसचिव संजय पिळणकर, तालुकाध्यक्ष सिद्धेश सावंत, प्रसिद्धी प्रमुख दीपक पटेकर, साबाजी परब, प्रशांत मोरजकर, भिकाजी धोंड, आशिष धोंड, श्रीरंग सावंत आदी पत्रकार उपस्थित होते.
आजच्या राष्ट्रीय पत्रकार दिनासाठी आपल्याला लाभलेले ज्येष्ठ पत्रकार आणि मार्गदर्शक सीतारामजी गावडे यांना मी विनंती करेन की ह्या शुभदिनी आपण आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन सांगावे.
या देशभरात पत्रकारांचा आवाज बनलेली संघटना म्हणजे व्हॉइस ऑफ मीडिया आणि व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने आज बाळशास्त्री जांभेकरांच्या पुतणीला अभिवादन करण्यासाठी आज सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि त्या पत्रकाराच्या दिनाच्या निमित्ताने व्हॉइस ऑफ मीडियाचे जमलेले या ठिकाणी सर्व कार्यकारिणी सदस्य, अध्यक्ष सन्माननीय रुपेशजी पाटील आणि त्यांचे सर्व सदस्य यांना या ठिकाणी मी आज पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या उदात्त हेतूने आणि ज्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी बाळशास्त्री जांभेकर यांनी पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवली, दर्पण नावाचं साप्ताहिक सुरू करून, आणि तो अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी ते दर दर्पण नावाचं साप्ताहिक होतं आणि त्यातून ते पहिली मराठी पत्रकारितेची मुहूर्तमेढ बाळशास्त्री जांभेकर यांनी रोवली. आणि त्यावेळीची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता यामध्ये जमीन आसमानाचा अंतर आहे. असं असताना सुद्धा अतिशय प्रतिकूल परिस्थितीत या ठिकाणी अनेक प्रसंग अंगावर झेलून आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी आपली पत्रकारिता करत असतात. त्यांना कोणतीही आज आज तगायत कोणतंही तसं कायद्याचं प्रोटेक्शन तसं मोठ्या प्रमाणात नाही. राजकीय दबाव असतील, राजकीय हल्ले असतील किंवा राजकीय टीकाटिप्पणी असेल, हे सगळं झेलून आजचा पत्रकार हा ठामपणे उभा आहे अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. आणि हे सर्व काम माझे सगळे साथीदार प्रामाणिकपणे करतात याचा मला अभिमान आहे. सिंधुदुर्गातील पत्रकारिता ही पारदर्शक पत्रकारिता आहे असं म्हटलं तर कुठे वावगं ठरणार नाही. कारण पत्रकार सिंधुदुर्गात सिंधुदुर्ग हा दऱ्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात विसर विसरू विसरलेला स सिंधुदुर्ग आहे, विस्तारलेला सिंधुदुर्ग आहे. आणि सह्याद्रीच्या कड्याकापऱ्यातून येणारे माझे सगळे पत्रकार बांधव शहरात येऊन पत्रकारिता करतात आणि शहरात आपलं नाव करतात, यासारखी दुसरी गोष्ट वाखाणण्याजोगी दुसरी गोष्ट नाही, असं या ठामपणे मी सांगेन. आज सावंतवाडी शहरात काम करणारे बहुतांशी पत्रकार हे ग्रामीण भागातून येऊन या ठिकाणी रुजलेले आहेत, या ठिकाणी आपलं त्यांनी नाव केलेलं आहे. अशा पत्रकारांच्या पाठीशी राहणं ही सर्वांचीच काळाची गरज आहे आणि सर्वांनी त्यांना सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. कारण सध्याच्या या धावपळीच्या युगात सध्याच्या जो आज एक नवीन ट्रेड येतोय अंमली पदार्थांचा, गांजा जो आहे, चरस गांजा जो आहे तो आज राजरोसपणे जशी सिगारेट दुकानात मिळते तशी आज चरस गांजा मिळतोय. आणि युवा पिढी जी आहे, कॉलेजमध्ये महाविद्यालयीन युवा पिढी आहे, या व्यसनामध्ये भरकटलेली आहे आणि पूर्णपणे ते आयुष्य आपलं बर्बाद करण्याच्या ते मार्गावर आहेत. यांनाच कुठेतरी मार्गावर आणण्यासाठी, यांना कुठेतरी जागेवर आणण्यासाठी प्रत्येक पत्रकाराने आपल्या लेखणीचा वापर करावा, असं या निमित्ताने आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने माझ्या पत्रकार बांधवांना मी आवाहन करतो. कारण ही भावी पिढी आहे, आता नाही तर कधीच नाही. त्यांना आताच या ठिकाणी रोखलं पाहिजे, आताच या ठिकाणी आपण त्यावर परखडपणे लिहिलं पाहिजे. कारण एखाद्या दारूचं व्यसन मी समजू शकतो, परंतु गांजा चरस एकदा तुमच्या मेंदूमध्ये शिरलं की ते बाहेर पडत नाही. तो माणूस श-, शंभर टक्के आपली बर्बादी आयुष्याची करून घेतो. म्हणून या व्यसनासारखं दुसरं घातक व्यसन नाही. पाश्चिमात्य देश आज आमच्या देशाकडे तरुणांचा देश म्हणून पाहत आहे. का पाहत आहे? तर आमच्याकडे निर्व्यसनी देश आमचा आहे. परंतु हे पाश्चिमात्य देशाचे आता जे काय फॅड आहेत, तिकडचं जे काय सगळं आहे ते आमच्या देशात येऊ लागलेलं आहे. क्षणिक सुखासाठी काही जण नीतिभ्रष्ट होत आहेत आणि ही व्यसनं आपल्या जिल्ह्यात सध्या फोफावत आहेत. याला प्रत्येक पत्रकाराने जागृत राहून सजग नागरिक म्हणून या ठिकाणी आपलं कर्तव्य पार पाडावं, असं या निमित्ताने मी आवाहन सगळ्या पत्रकारांना करतो. आणि या ठिकाणी मला बोलून आपण जो मान सन्मान दिला त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे मी आभार मानून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नक्कीच सीतारामजी गावडे साहेबांनी आज आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं. काही महिन्यापूर्वी त्यांनी अंमली पदार्थाच्या विरोधात जोरदार लढा दिला, आवाज उठवला आणि त्याला त्याचा खूप त्रास झाला, पण त्या सगळ्यावर मात करून आज ते आपल्यासाठी एक मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी उभे आहे. आणि असंच मार्गदर्शन त्यांचं घेऊन आपण आपल्यात सीताराम गावडे निर्माण झाले पाहिजेत आणि जिल्ह्यात पत्रकारिता जिवंत ठेवली पाहिजे. आणि जिल्ह्यातल्या पत्रकारितेचा जो एक श्वास आहे किंवा जो एक नीतिमत्ता किंवा त्याचं एक नाव आहे, ते नाव आपण टिकवण्याची जबाबदारी आप सर्वांवर आहे. सर्व संघटनांनी यासाठी एकत्र आलं पाहिजे. विखुरलेला पडा आपल्यात असता कामा नये, त्याचा फायदा इतर घेतात आणि अशा प्रकारे आपण अन्यायाविरुद्धात सतत लढलं पाहिजे. मी विनंती करेन आपले जिल्हाध्यक्ष पाटील सर यांना, यांनी दोन मिनिटात शुभेच्छा द्याव्यात.
सर्वप्रथम आज ज्यांच्या लेखणीतून खऱ्या अर्था अर्थाने मराठी पत्रकारिता ही बुलंद झाली ते आद्य पत्रकार, ज्यांना आपण शास्त्री म्हणतो. अर्थातच शास्त्री या नावाचा फार गहन अर्थ आहे, जो सगळ्यांमध्ये विज्ञानाची महती सांगतो त्याला आपण शास्त्री म्हणतो आणि त्याचं शास्त्री हे नाव जे आहे ते दऱ्याखोऱ्यातून, जसं आपल्या आजचे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गावडे साहेबांनी सांगितलं की दऱ्या कपाऱ्यातून आलेला ग्रामीण भागातला पत्रकार, पण आमच्या हा लाल मातीचा केवळ एक पत्रकार नाही तर असे हजारो पत्रकार ज्यांच्या लेखणीने घडवले ते बाळशास्त्री जांभेकरांच्या आज पवित्र स्मृतींना पहिल्या प्रथम अभिवादन करतो. आज आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या विनंतीला मान देऊन आदरणीय गावडे साहेब आलेत, पटेकर साहेब आलेत, सर्वांचं या ठिकाणी पुनश्च एकदा जिल्हाध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. बांधवांनो, आपली जी संघटना आहे ही जवळजवळ आता अठ्ठावन्न देशांमध्ये पोहोचलेली आहे आणि सरांनी जो सांगितला की लढा हा अस्मितेचा आहे, अस्तित्वाचा आहे आणि पाश्चिमात्य देशातून आलेलं हे जे काही गांजा आणि चरस नावाचं जे काही विखारी दोन शब्द आहेत हे सिंधुदुर्ग जिल्ह्याची युवा पिढी बर्बाद करतायत आणि त्याचा त्रास त्यांच्या पालकांना होतोय. जर सीताराम गावडे सरांच्या लेखणीमुळे जिल्ह्यातले सगळे डॉक्टर एकत्र येऊन जर लढत असतील तर आपण सुद्धा खंबीरपणे ह्या व्यसनाच्या जालिम युद्धामध्ये आपण पत्रकार बनून, ढाल बनून आपण लढलं पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आपण पूर्तीस नक्की नेऊ. आज सर्वांना शुभेच्छा तर देणारच, पण सर्वप्रथम आपण एकजुटीने व्हॉइस ऑफ मीडिया असेल, पत पत्रकारांची कुठचीही संघटना असेल, पण पत्रकार या शब्दासाठी आपण सगळ्यांनी एकमेकांना साथ देऊया आणि सगळ्यांचा मानसन्मान राखूया आणि बाळशास्त्रीजींना अपेक्षित असलेली सिंधुदुर्गातलीच नव्हे तर जगातली सर्वात चांगली पत्रकारिता आपण साकारूया, एवढीच या पवित्र दिनी शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वजण आलात, पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
निश्चितच पाटील सर हे या ठिकाणी व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व नेतृत्व आहे. शिवाय त्यांना आम्ही सर म्हणतो कारण त्या हायस्कूलवर, कॉलेजवर त्यांचे लेक्चर असतात आणि बरीच व्याख्यानं त्यांचं गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या ठिकाणी त्यांची पाच हजारहून व्याख्यानं झालेली आहेत. असं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे आणि अशी ही जोडी जी आहे सीताराम गावडेजी आणि पाटील सर यांच्या नेतृत्वात आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाचं नाव मोठं करू एवढी आम्ही ग्वाही सर देतो. आणि या ठिकाणी मी आभारासाठी शैलेशजी मयेकर आमचे सचिव त्यांना विनंती करतो.
नमस्कार. व्हॉइस ऑफ मीडियातर्फे आज बाळशास्त्री जांभेकर या निमित्त पत्रकार दिनाचा आज कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आमचे ज्येष्ठ पत्रकार जे बुलंद आवाज म्हटला जातो आपल्या सिंधुदुर्गाचा आणि आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे मार्गदर्शक सीताराम गावडे हे आमच्या या कार्यक्रमात आले. त्यांनी आम्हाला दोन शब्द सांगितल्या आणि त्यांना शुभेच्छा आम्हाला दिल्या आणि पत्रकारिता सिंधुदुर्गात किंवा आपले सिंधुदुर्गातले पत्रकार कसे असावे आणि कसे घडावे याचं मार्गदर्शन केलं. याबद्दल आणि आ- आल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्हॉइस ऑफ मीडियातर्फे आभार मानतो. तसेच आमचे जिल्हाध्यक्ष अ, रुपेश पाटील सर अ, यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं. यानिमित्त आम्ही त्यांचे आभार मानतो. तसेच आपले व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पत्रकार बांधव आणि व्हॉइस ऑफ मीडियाची टीम या ठिकाणी आली. सर्वांनी अ, जिल्हा पत्रकार आपल्या व्हॉइस ऑफ मीडियातर्फे अ, पत्रकार दिन साजरा केला, याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो. इथे थांबतो. धन्यवाद.